मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण अकरा मोठे शासन निर्णय झालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. चला पाहूया पहिली अपडेट. टेमघर प्रकल्प, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथील उर्वरित कामे धरण गळती प्रतिबंधक कामासाठी रुपये चारशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट त्रेपन्न कोटी किमतीच्या सुधारित खर्चाला प्रशासकीय मान्यता. मुंबई भिक्षा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकावन्न अंतर्गत महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंध नियम एकोणीसशे चौसष्टमधील नियम सत्तावीस ब तीन मधील तरतुदीमध्ये सुधारणा. भिक्षागृहातील व्यक्तींना पाच रुपयेऐवजी आता चाळीस रुपये प्रतिदिन, एकोणीसशे चौसष्ट नंतर प्रथमच बदल. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. पी एम एस व्ही या एकछत्री योजनेअंतर्गत O B C, E B C व डी एन टी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना भारत सरकार मॅट्रिक पूर्व व मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत केंद्र शासनाने सन दोन हजार एकवीस बावीस ते दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता निर्गमित केलेल्या सुधारित मार्गदर्शक सूचना राज्यात लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता चार नंबरची अपडेट पाहूया. हडपसर ते यवत राज्य मार्गावरील सहा पदरी उन्नत मार्ग व अस्तित्वातील रस्त्याचे सहा पदरी बांधकाम करण्यास मान्यता. पाच हजार दोनशे बासष्ट पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. आता पाच नंबरची अपडेट पाहूया. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत महाइन्व्हिट पायाभूत सुविधा गुंतवणूक संस्था स्थापन करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. आता आपण सहा नंबरची अपडेट पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्यात जहाज बांधणी व जहाज दुरुस्ती सुविधा आणि जहाज पुनर्वापर सुविधा विकसित करण्याबाबतच्या धोरणास मान्यता देण्यात आलेली आहे. सात नंबरची अपडेट पाहूया. महाराष्ट्र इलेक्ट्रिकल वाहन धोरण दोन हजार पंचवीसला मान्यता. या ठिकाणी आठ नंबरची अपडेट पाहूया. ॲप बेस वाहनासाठी समुच्चयक धोरण या ठिकाणी लागू होणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. नऊ नंबरची अपडेट पाहूया. सर्वसमावेश Pik Vima योजनेत बदल करून केंद्र सरकारच्या अनिवार्य जोखीम बाबीवर आधारित Pik Vima योजना राबवणार, तसेच कृषी क्षेत्रातील भांडवली गुंतवणूक वाढवण्यासाठी कृषी पायाभूत सुविधा निर्मितीवर भर देणारी योजना राबवणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता दहा नंबरची अपडेट पाहूया.
आदिवासी विकास विभागातर्फे अनुसूचित जमातीसाठी सुरू असलेल्या योजनांच्या धर्तीवर विशेष मागास प्रवर्गातील गोवारी समाज बांधवांच्या विकासासाठी विशेष कार्यक्रम राबवण्याचा निर्णय या ठिकाणी म रा इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ तसेच वसंतराव नाईक विमुक्त जाती व भटक्या जमाती विकास महामंडळाच्या वैयक्तिक कर्ज व्याज परतावा योजनेची मर्यादा दहा लाख रुपयावरून पंधरा लाख रुपये करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी आणि नागरिकांसाठी हे अकरा महत्त्वपूर्ण मोठे शासन निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.